लाडकी बहीण योजनेच्या कॅबिनेट आदिती तटकरे मॅडम यांनी मकर संक्रांतीनिमित्त गिफ्ट देणार असं तर सांगितलं, पण त्यासाठी फॉर्म बी भरायचा हे देखील डोक्याला ताप वाढवून ठेवला. पण त्यांनी एक सांगितलंच नाही की तो फॉर्म कसा भरायचा. पण आपल्या या चॅनलवरती तुम्हाला आज तो फॉर्म कसा भरायचा ते व्यवस्थितरित्या समजून सांगितलं असणार आहे, कारण हा फॉर्म ऑनलाईन आणि ऑफलाईन हे दोन्ही प्रकारचे भरून तुम्हाला जमा करायचा आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका, की जेणेकरून जर तुमच्याकडून काही मुद्दा राहिला तर तुम्हाला या योजनेत देखील जो गिफ्ट देणार येणार आहे त्याचा फायदा होणार नाही. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही थोडंसं काही काम करत असाल तर ते काम बाजूला ठेवून एक 5 मिनिटं या व्हिडिओकडे लक्ष द्या, की जेणेकरून हा फॉर्म तुम्ही व्यवस्थितरित्या भरणार आहात आणि तुम्हाला कळेल की तो फॉर्म कुठे जमा करायचा. जमलंच तर मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या फॉर्मची लिंक देखील देऊन टाकेन, की जेणेकरून तुम्हाला तो फॉर्म भरण्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तुम्हाला तो फॉर्म घेण्यासाठी बाहेर जाण्याची गरज पडणार नाही. तुम्ही डायरेक्ट प्रिंट आउट काढून तो फॉर्म भरू शकता. तर जास्त वेळ न घालवता वळूया आपल्या व्हिडिओकडे. पण त्या अगोदर जर तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्रत्येक माता भगिनींनी किंवा माझे भाऊ व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी कृपया करून आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करा, की जेणेकरून मी टाकलेला प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता जास्त वेळ न घालवता बघूया आपल्याला फॉर्म कसा भरायचा आहे. सर्वप्रथम जर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एखादी लिंक दिसत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, हा व्हिडिओ संपूर्ण पहा, त्यानंतरच तो फॉर्म डाउनलोड करा. अन्यथा मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील तो फॉर्म देऊन टाकेन, की जेणेकरून तुम्हाला तो फॉर्म व्यवस्थित HD क्वालिटीमध्ये पाहायला मिळेल. त्या अगोदर तुम्हाला सर्व माता भगिनींना जे डिसेंबर महिन्याचे 1500 रुपये अथवा काही महिलांना 2100 मिळत आहेत, तर तुम्हाला यापैकी एखादा हप्ता मिळाला आहे का नाही ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, की जेणेकरून आम्हाला कळेल की खरंच तुम्हाला हप्ता मिळाला आहे का नाही. आणि जर मिळत नसेल तर तुम्ही एक काम करा, तुमचा प्रॉब्लेम काय आहे ते तुम्ही सिंपल सोप्या शब्दामध्ये कमेंट करा, की जेणेकरून आम्हाला समजेल आणि जर तुमचा प्रश्न खरंच आमच्याकडून सोडवण्यासारखा असेल तर तो आम्ही प्रश्न सोडू. आता काही महिलांना यामध्ये 9000 रुपये मिळाले असतील. 9000 रुपये कसे, आता मी ते सर्वात अगोदर तुम्हाला समजून सांगतो. 9000 म्हणजे पहिले 7500 रुपये आणि आता डिसेंबर महिन्याचे हे 2100 रुपये. तर काही महिलांना बोटावर मोजणे इतक्याच महिलांना मिळाले, पण सर्वांना 1500 रुपयेच मिळाले. आता असे मिळून तुमचे होतात 9000 रुपये. अशा प्रकारचा 9000 रुपयाचा तुमचा जो आलेख आहे तो तयार होतो. अशा प्रकारे महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेद्वारे प्रत्येक माता भगिनीला महाडीबीटी जे आहे, ज्यावर तुमचं अकाउंट ओपन झालंय, त्या महाडीबीटीच्या प्लॅटफॉर्मद्वारे तुम्हाला त्यांनी अनुदान देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामध्येच त्यांनी एक पोस्ट अपलोड केली होती, त्यामध्ये त्यांनी सांगितलं, एक GR जाहीर केला होता. आता GR मी तुम्हाला माझ्या शब्दात समजून सांगतो, कारण GRच्या भाषेची थोडी जाड भाषा असते, म्हणजे थोडे कॅपिटल लेटर्स असतात, ते समजायला अवघड जातात. ती एक राजकीय भाषा असते, राजकीय भाषा समजायला थोडी जड जाते. आता तो GR मी तुम्हाला माझ्या शब्दात समजून सांगतो, की जेणेकरून माझ्या प्रत्येक तळागाळातल्या माता भगिनीला किंवा माझ्या भावाला तो व्हिडिओ कळेल की त्या GR मध्ये खरंच त्यांना काय सांगायचं होतं.
आता त्यांनी GR मध्ये असं सांगितलंय की जी लाडकी बहीण योजना होती त्याची सुरुवात झाली, त्यानंतर 2 हप्त्याचे 3000 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा केले. पण त्यानंतर एक अशी वेळ आली ज्या वेळेस विधानसभा जवळ आली होती, विधानसभा जवळ आली आणि त्यानंतरच जे आपली दिवाळीचा जो कार्यक्रम आहे तो चालू झाला होता आणि विधानसभा जवळ आल्यामुळे त्यांना आचारसंहिता चालू करावी लागली असेल. आता तुमच्यामध्ये खूप जणांना आचारसंहिता म्हणजे काय असतं हे माहीत नसेल. जर माहीत नसेल तर तुम्ही कोणाकोणतरी माहिती घ्या, अन्यथा मी एखादा व्हिडिओ बनेल त्यावरती तुम्ही तो व्हिडिओ पाहिला तरी तुम्हाला समजून जाईल. आणि शक्यतो महाराष्ट्रात राहणाऱ्या 90% लोकांना माहितीच असते आचारसंहिता काय असते. तेव्हा आचारसंहिता चालू झाली आणि त्यांना दिवाळीचं गिफ्ट द्यायचं होतं महिलांना 5000 रुपये. त्याच प्रकारे 5000 रुपये हे लाडके बहीण योजनेअंतर्गत आणि जे कामगार योजना आहे त्यांना देखील 10,000 रुपयांचं त्यांना जे गिफ्ट आहे ते द्यायचं होतं. पण जी विधानसभेचं आचारसंहिता चालू होती त्यावेळेस त्यांना ते गिफ्ट देता आलं नाही. पण आता या कॅबिनेट जे आहेत आपल्या आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलंय की आता तुम्हाला दिवाळीनिमित्त तर आम्हाला देता नाही आलं, पण आता आम्ही तुम्हाला जे मकर संक्रांत असणार आहे त्याच्या निमित्त तुम्हाला जे गिफ्ट आहे ते आम्ही गिफ्ट देणार आहेत. आता गिफ्ट काय देणार आहे ते सर्वात आधी मी तुम्हाला समजून सांगतो. तुम्ही थंबनेलवरती पाहिलंच असेल की गिफ्ट हे 3000 रुपयांचं असणार आहे. प्रत्येक माता बहिणीला जे तिच्या संक्रांतीनिमित्त जो सण आहे त्यानिमित्त त्यांना काही खरेदी करायची असेल तर खरेदीसाठी हे 3000 रुपयांचं गिफ्ट जे आहे त्यांना देण्यात येणार आहे. पण अशा खूप साऱ्या महिलांनी त्या पोस्टवरती कमेंट केले होते की त्यासाठी आम्हाला काही फॉर्म भरावा लागणार आहे का, जर फॉर्म भरावा लागला तर तो ऑनलाईन भरावा लागेल का ऑफलाईन भरावा लागेल, ऑफलाईन भरला तर तो कसा भरायचा, कोणाकडे द्यायचा, या संबंधीचे प्रश्न खूप साऱ्या महिलांनी जे आहे त्यांच्या जे पोस्टवरती त्यांना प्रश्न विचारण्यात आले होते. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत मन लावून ऐकत असाल तर तुम्हाला देखील हा प्रश्न पडलाच असेल. पण यावरती आपल्या आदिती तटकरे मॅडम यांनी खूप गोड उत्तर दिलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलंय की आम्ही तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म एकदाच भरून घेतलाय आणि तो एकदा भरलेला फॉर्म जर अप्रूव्ह झालेला असेल, आता लक्ष द्या, अप्रूव्ह झालेला असेल तो फॉर्म पुन्हा एकदा फॉर्म डिसअप्रूव्ह करण्यात आले होते पडताळणीनंतर, तो फॉर्म जर अप्रूव्ह असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची फॉर्म भरायची गरज नाही आहे. डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये जे आहेत ते 5 तारखेपासून मिळायला सुरुवात होणार आहे. म्हणजे 5 तारखेला तुम्ही समजून घेऊ शकता मिळणार आहेत 5 तारखेपासून, जी आता 14 तारखेला मकर संक्रांत आहे आणि 5 तारखेपासून महिलांना लाभ होणार आहे. म्हणजेच उद्यापासून किंवा आजपासून महिलांना लाभ हा सुरुवात होणार आहे. जिल्ह्यावाईज सर्वात अगोदर जे 12 जिल्हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, या 12 जिल्ह्यांना सर्वात अगोदर जे अनुदान आहे ते मिळणार आहे आणि त्यानंतर तुमच्या जिल्ह्यांना मिळणार आहे. ते असे करता करता 14 जानेवारी पर्यंत तुम्हाला संपूर्ण अनुदान जे आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गतचे जे गिफ्टचे 3000 रुपये आहेत आणि प्लस जे 1500 रुपये आहे ते 1500 रुपये जानेवारी महिन्याचा चालू हप्ता अशी मिळून जाणार आहेत. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची वेगळी प्रोसेस करायची गरज नाही, डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये जमा हे पैसे होऊन जाणार आहेत. या संबंधितच्या अजून काही प्रश्न असतील तर ते प्रश्न देखील खूप साऱ्या महिलांनी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारण्याचा प्रयत्न केला होता. तुम्हाला देखील जर काही असतील तर तुम्ही ते पाहू शकता. आता सर्वात अगोदर तुम्हाला कसं पाहिजे, तुमचा फॉर्म हा पहिल्यांदा अप्रूव्ह झाला होता आणि तो आता पण अप्रूव्ह आहे का नाही हे कसं पाहायचं आहे. आता जी लाडकी बहीण योजनेसाठी त्यांनी नारी शक्ती दूत ॲप हे ओपन केलं होतं, पण काही कारणास्तव ॲपमध्ये लॅगिंग प्रॉब्लेम आल्यामुळे त्यांनी ते ॲप बंद करण्यात आलं. म्हणजे ते ॲप आता बंद आहे सध्या, नवीन रजिस्ट्रेशन त्यावरती बंद आहेत. पण त्यांनी एक लिंक ओपन केली होती. लिंक म्हणजे तुम्ही काही लोक वेबसाईट म्हणत असताना वेबसाईट ओपन करण्यात आली होती आणि ती देखील या सर्वांसाठी जे लाडक्या बहिणींना फॉर्म भरायचा त्यांनी त्यावरती फॉर्म भरू शकत होत्या. पण काही कारणानिमित्त काय झालं होतं, त्यावरती नवीन रजिस्ट्रेशन बंद केले होते. त्यांनी सांगितलं होतं 20 सप्टेंबर मला वाटतं शेवटची तारीख का ऑगस्ट महिन्यामधील शेवटची तारीख अशी काहीतरी दिली होती. त्यानंतर ते जी वेबसाईट आहे ती बंद करण्यात आली होती. पण त्यांनी जी वेबसाईट आहे आता जे आचारसंहिता आहे ते संपल्यानंतर त्यांनी ती वेबसाईट पुन्हा चालू केली आहे आणि त्यावरती महिला पुन्हा फॉर्म भरू शकतात. आता तुम्हाला काय करायचं आहे, तिथे जाऊन तुमचा ID password टाकायचा आहे. जर तुमचा अकाउंट ओपन नसेल तर तुम्हाला तुमचा अकाउंट ओपन करायचा आहे, ID password टाकून लॉग इन व्हायचं आहे आणि तुमचं जे आधार कार्ड आहे ते टाकून चेक करायचं आहे. तुम्हाला ते टाकल्यानंतर लगेच कळेल तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह आहे का नाही. त्यावरती तुम्हाला कसं दिसेल, एका कोपऱ्यामध्ये तुमचा फोटो असेल आणि इथं तुमचा स्टेटस असेल. अप्रूव्ह असेल तर इथे अप्रूव्ह दिसेल, अप्रूव्ह नसेल तर इथे डिसअप्रूव्ह दिसेल आणि जर पेंडिंग मध्ये असेल तर पेंडिंग मध्ये दिसेल. असा स्टेटस तुम्हाला तिथे दिसणार आहे आणि असं पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की तुम्ही या योजनेसाठी अप्रूव्ह आहात का डिसअप्रूव्ह आहात पडताळणीनंतर. आणि ज्या माता भगिनी या योजनेसाठी अपात्र असतील तर त्यांनी लवकरात लवकर पात्र कसं होता येईल यावरती लक्ष द्यायचं आहे. जर काही प्रॉब्लेम्स येत असतील तर कमेंट करा, आपण त्यावरती निवारण शोधूया आणि तुम्हाला अप्रूव्ह कसं करता येईल, पात्र कसं करता येईल याकडे लक्ष देऊया. आजच्या व्हिडिओमध्ये मला फक्त एवढंच सांगायचं होतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांमध्ये शेअर करा की जेणेकरून त्यांना देखील हे जे गिफ्ट मिळणार आहे त्या गिफ्ट बद्दल माहिती कळेल. आणि अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया करून आत्ताच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून आम्ही टाकलेला प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतो.